नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे रक्षाबंधन आणि आज आपण बघणार आहोत एक अनोखं असं रक्षाबंधन, कारण आज तुमचं रक्षाबंधन साजरं झालं असेलच आणि बहिणीची रक्षा करण्याची आज प्रत्येक भाऊ म्हणजे आश्वासन देतो की बहिणीचं पूर्ण आयुष्यभर रक्षा करेन. आणि असेच काही भाऊ म्हणजे असेच काही लोक आपल्या समाजात वेगवेगळे कार्य करत असतात, म्हणजे जसे की आता बर्ड म्हणजे STचे ड्रायव्हर किंवा पोलीस किंवा सर्पमित्र, सामाजिक कार्यकर्ते आणि अनेक लोक. तर असाच एक कार्यक्रम आता बघायला आपण चाललो आहे, ते चाललो आहे PM Shri आदर्श शाळा तळेरे नंबर 1मध्ये. आणि या ठिकाणी असे सामाजिक जे म्हणजे सामाजिक वेगवेगळ्या घटकांना म्हणजे जे वेगवेगळे सामाजिक कार्य करतात अशा लोकांना त्या ठिकाणी बोलवून त्यांच्यामार्फत म्हणजे त्यांच्यासाठी रक्षाबंधनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि एक सामाजिक संदेश देण्यासाठी आणि शिवाय मुलांनासुद्धा समाजकार्याबद्दलची आवड निर्माण व्हावी किंवा बाकीच्या गोष्टी म्हणजे समाज कसा चालतो, कशा आपल्या परंपरा चालते हे समजावं, या दोन्ही उद्देशाने हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे. आणि त्याचबरोबर वृक्षाबंधन म्हणजे वृक्ष आपले जे झाडं आहेत त्याचंसुद्धा संरक्षण केलं पाहिजे म्हणून झाडालासुद्धा राखी बांधणार आहेत त्या ठिकाणी. म्हणजे असे एक अनोखा असा उपक्रम त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. तर आता मी चाललो आहे PM Shri आदर्श शाळा तळेरे नंबर 1 या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जाऊन या कार्यक्रमाचा आनंद घेऊया. तळेरे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होतोय आणि या शाळेमध्ये जाऊन या संपूर्ण कार्यक्रमाचा आपण आनंद घेऊया आणि कोण कोण आलं आहे बघूया. आणि आपल्यालासुद्धा आमंत्रण आहे यूट्यूबवर म्हणून, तर त्याच्यामुळे सोशल मीडिया हे आजचं महत्त्वाचं सध्या साधन असल्यामुळे आपल्यालासुद्धा त्यांनी आमंत्रित केलं आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊन या कार्यक्रमाचा आनंद घेऊया आणि बघूया कशा प्रकारे कार्यक्रम साजरा होतोय तो.
पोलीस पाटील या प्रशालेचे मुख्याध्यापक आणि सर्व आदरणीय महनीय व्यक्ती, विद्यार्थी, बालमित्रांनो आणि Youtube channel आमचे मित्र दोन्ही गुरु पाताडे आणि साळुंके, आपणा सर्वांचं या ठिकाणी मी प्रशालेच्या वतीनं जोरदार टाळ्या वाजवून शब्दसुमनानं सर्वप्रथम स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी आणि सरस्वती मातेला सुद्धा पूजन या ठिकाणी करण्यात यावं. तिची सुरक्षा आहे आणि हे रक्षाबंधनाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आपण सुरुवात करीत आहोत. ज्येष्ठ लाठीकाठीचे मार्गदर्शक.
भरतरी आहे, लाखो रुपयाच्या किमतीचा विचार करता त्याची एक चिंधी काढली आणि त्या द्रौपदीला बांधली. मग ती राखी समजली जाते. आणि त्यावेळेपासून त्या श्रीकृष्णाने तिला सांगितलं की ज्यावेळी तुझ्यावर संकट येईल त्यावेळी मी तुझ्या पाठीशी राहील. आणि तुम्हाला माहिती आहे तो प्रसंग, ज्यावेळी खरोखरीच महाभारतामध्ये युद्ध पर्वा त्या द्यूतामध्ये पांडव ज्यावेळी हरले त्यावेळेला त्या द्रौपदीची विटंबना होण्याची पाळी आली, त्यावेळेला मात्र भगवान श्रीकृष्ण साक्षात तिथे आले, प्रकट झाले आणि हजारो वस्त्र तिला पुरवली. अशी आपल्याला स्टोरी माहिती आहे. तिसरा संदर्भ लागतो, आता आपण इतिहासाकडे वळूया की मेवाडची राणी कर्णावती, मेवाडची राणी कर्णावती, त्यावेळी तुम्हाला माहिती आहे मुघल साम्राज्य होतं आणि मुघल साम्राज्याचं मध्ये स्त्रियांचा छळ वगैरे व्हायचा आणि त्या मेवाडच्या राणी
अगदी बाजारपेठेमध्ये सुद्धा हे प्रत्येक बुधवारी प्रत्येक दिवशी हे चांगल्या पद्धतीने करतात. यानंतर आदरणीय दत्ताराम सखाराम कदम हे स्टेट बँक कर्मचारी सेवानिवृत्त आहेत आणि लाठीकाठीसाठी सुद्धा वय वर्ष जवळपास 75 अभाव असताना ही लाठीकाठीचा उत्साह त्यांच्यामध्ये आजही आहे आणि खरोखरच कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि ह्या सर्व ज्या राख्या आहेत या आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी काल बनवलेल्या आहेत बघा. आणि खरोखर या ठिकाणी औक्षण करत असताना त्यानंतर शैलेंद्र यशवंत परब चालक म्हणून या ठिकाणी आहेत. एक विशेष खुर्ची समोर ठेवा मला त्यांच्या अगोदर आदरणीय ओंगी सर यांचं या ठिकाणी औक्षण होत आहे आणि रक्षाबंधन हा कार्यक्रम त्यांच्या नंतर शैलेंद्र यशवंत परब हे चालक म्हणून आहेत, त्यांचंही या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी शांत बसायचं बाकीच्या अखंड सेवा देत असतात. त्याची उत्तरायण म्हणून आमचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आपल्याकडे हे पवित्र बंधन आणि यांचं सगळ्या रक्षणाचं बंधन या ठिकाणी होत आहे. याचप्रमाणे राजेश मुंगले या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचे या ठिकाणी विद्यार्थी. त्याचप्रमाणे अक्षय मेस्त्री पर्यावरण रक्षक आहेत, चित्रकार आहेत. त्याचप्रमाणे राजू वायंगणकर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत.
दाखवा राखी.
आणि रक्षाबंधन या कार्यक्रमासाठी आणखी एक अनेक उदाहरणं आमच्या लहानशी गुरुजींनी या ठिकाणी सांगितलेली आहेत. त्यापैकीच एक इतिहासामध्ये अशी साक्षी राणी कर्णावतीने हुमायून सुद्धा राखी पाठवली आणि हुमायूने तिचा मान राखला. राखी म्हणजे केवळ धागा नव्हे, तर ती नात्याची एक सुरक्षा आहे आणि ती सुरक्षा आता या संपूर्ण शाळेची निश्चित राहील आपल्या सर्वांच्या माध्यमातून. आमच्या जवान
मागे तुम्ही राहिलात ना, लक्षात नाही. पुढे घे, पुढे घे, पुढे ये.
सामाजिक कार्यकर्ते आहेत, मग ST महामंडळाच्या वतीने असो, राजकीय, सामाजिक या विविध क्षेत्रातील
आनंद आश्रम आहेत ते, आनंद आश्रम.
साहेब यांचे या ठिकाणी औक्षण करत असताना आमच्या शाळा व्यवस्थापन माता पालक प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेल्या महाडिक वाहिनी व्यवस्थापन समितीच्या सदस्यही आहेत त्या. यानंतर या व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष राजीव जाधव साहेब यांचंही औक्षण या ठिकाणी होत आहे. त्यांचं नाव लौकिक आहे आणि आमच्या शाळेसाठी त्यांचं निश्चित सहकार्य या अगोदरही होतं, या पुढेही असणार आहे. आणि हे पवित्र बंधन या ठिकाणी आज आम्ही त्यांना या बंधनात ठेवत आहोत. त्याचप्रमाणे या गावचे पोलीस पाटील आदरणीय चंद्रकांत जाधव या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत या कार्यक्रमाला.
राजेश जाधव सर आणि सोबतच पावसकर सर आणि त्यांची संपूर्ण टीम तळेरे केंद्र शाळा नंबर 1 मध्ये आदर्श शाळेसारखंच काम नेहमीच करत आहे आणि त्यांच्या पुढच्या पावलांना आमच्या सगळ्यांच्या वतीने सदिच्छा असणार आहेत. इथे माझ्याकडून एक संदेश जाता जाता मी देऊन जाऊ इच्छितो. आपण सर्व जे सगळे महनीय व्यक्ती इथे उपस्थित आहात या सर्वांनाच माझी विनंती राहील की आम्ही आमचं जे कार्य आहे, श्रावणी कम्प्युटर हे एक प्लॅटफॉर्म आहे, पण व्यसनाधीनतेवरती जिल्ह्यामध्ये आपण गेली 12 वर्ष काम करतोय. तर माझी सर्वांना विनंती राहील की व्यसनांपासून नक्कीच लांब राहण्याचा प्रयत्न करा. नकळतपणे जडलेलं व्यसन हे आपलं आयुष्य आणि आपलं कुटुंब उद्ध्वस्त करतच असतं. अनेकांचे अनेक प्रसंग आपल्या आजूबाजूला घडलेले आहेत, आपल्याला अनुभव आहेत सगळे. माझी सगळ्यांनाच विनंती राहील, आपण जर यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न नाही केला तर आपली भावी पिढी नक्कीच याला अक्षरशः आता सुद्धा आपल्या आसपासच्या परिसरामध्ये महाभयंकर असे प्रकार चालू आहेत जे ड्रग्ज वरती चालू झालेत.
हे तुझं नाव काय?
अगदी आपण तंबाखू आणि दारूचंच भाष्य करतोय, खूप पुढे प्रकार होत चाललेत. मला काल आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो होतो, या सगळ्यावरती हालचाली चालू आहेत, पण हाताच्या बाहेर चाललेत अनेक अशा केसेस. तर माझी पालकांना आणि विद्यार्थ्यांना
तर मी एक दोन शब्द मार्गदर्शन करतोय, सर्वांना मार्गदर्शन करतोय. सोशल वर्क गुरु पाथाडे असतील, साळुंके असतील, मी चित्रकार आहे, दुर्वडकर सर चित्रकार आहे, पण एक संदेश देतोय की झाडांविषयी बोलतोय मी 2 मिनिटं, की आपण जाहिरात करतो किंवा बॅनरबाजी करतोय नेटवरती किंवा इतर, म्हणजे बॅनर छापून झाडांवरती बॅनर लावतोय, त्याच्यावरती सुका मारतो म्हणजे खिळे मारतो, आणि ते झाडांना घातक आहेत की झाडांची दुर्मिळ होत चाललेले आहे. त्याच्यापेक्षा आम्ही चित्रकार आहोत, दुर्वडकर चित्रकार आहेत, परत गुरुपाताडे आहेत, साळुंके आहेत, हे सर्वजण सोशल मीडियावर पाठवतात, त्यांना जाहिरात करू शकतो आम्ही. तर मी एक सूचना देतो की तुम्ही बॅनरबाजी करत
मध्ये आपल्या विद्यार्थी हिताच्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत, चांगल्या संकल्पना त्यांच्या मनामध्ये खोल रुजाव्यात आणि या शाळेमधून भारताचे सुजाण नागरिक बाहेर पडावे असा एक ध्यास आम्ही शाळा व्यवस्थापन समिती आणि आमचे सर्वच शिक्षक वृंद बाळगून आहेत आणि त्याच्यातून प्रयत्नशील देखील आहेत. आणि त्यामुळेच आज या शाळेची पटसंख्या लक्षात घेता वेळोवेळी इथले सर्व सन्माननीय पालकवर्ग, इथले स्थानिक ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी आणि माजी विद्यार्थी यांचं जे काही या शाळेला सहकार्य आजवर लाभलेलं आहे याच्यातूनच आम्ही काहीतरी नाविन्यपूर्ण आणि काहीतरी समाजोपयोगी असे उपक्रम इथे करू शकतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश प्राप्त होतं. आजचा हा जो कार्यक्रम आहे हा फक्त रक्षाबंधनाचा कार्यक्रम नसून मला असं वाटतं की
श्रावणी आणि आमचे सतीश मधवाडे, आज आम्ही AI शाळा करण्यामागे त्यांचाच एक हात चांगला आहे. त्यानंतर आमचे कदम काका, आम्ही गव्हाण्यामध्ये नाही दारूमध्ये असताना त्यांचा एक मोठा सत्कार केला होता की मला वाटतं 75 वर्ष झाली की 80 वर्ष काहीतरी होती, त्यामुळे त्यांचा एक सत्कार सुद्धा तिथे आम्ही केला होता. त्यांच्याकडून आम्ही मार्गदर्शन सुद्धा मुलांना घेतलं होतं आणि दारूमध्ये फार म्हणजे मोठा कार्यक्रम आमचा होता, त्याच्यामध्ये त्यांचा सत्कार आणि त्यांनी जी सेवा दिली होती ती वाखाणण्यासारखी होती. आणि आज शाळेमध्ये लाठी काठीचं प्रशिक्षण त्या वयामध्ये आमच्या मुलांना ते देत आहेत.
तुमचं खरोखर आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. आमचे युट्यूबर सन्माननीय संदीप साळुंके सर ते वेळोवेळी आमच्या कार्यक्रमाला इथे उपस्थित असतात, त्यांचेही आभार व्यक्त करतो. आमचे पोलीस पाटील या गावचं संरक्षण करतात, ते सुद्धा इथे उपस्थित आवर्जून झालेले आहेत, तुमचेही आभार. सन्माननीय या शाळा व संस्थेचे अध्यक्ष अतिशय कार्यशील आहेत, वेळोवेळी त्यांचं प्रत्येक गोष्टीला मार्गदर्शन असतं. आपला भारत देश हा तसा कृषीप्रधान देश आहे, पण काळानुसार सगळं आधुनिकीकरण झाल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होण्याची वेळ आलेली आहे आणि ही ऱ्हास न होता आपलं पर्यावरण टिकणं गरजेचं आहे. यासाठी आपण या झाडाला इथे राखी बांधत आहोत आणि ही राखी जी बनवलेली आहे त्या प्राजक्ता महाडिक की त्यांचा सुद्धा उद्देश आणि सर्वांचा उद्देश असा आहे की झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरण सुद्धा टिकणं गरजेचं आहे. हा संदेश देण्यासाठी आज आम्ही इथे राखी बांधत आहोत आपल्या शाळेच्या वतीने, सगळ्या गावाच्या वतीने आणि शाळा व्यवस्था समिती आणि पालकांच्या वतीने. धन्यवाद.
राखी कशाची म्हणली आहे नेमकी?
राखी ही आम्हा जी पानं वगैरे जी असतात आपल्या परिसरामध्ये सुशोभित वगैरे फुलं, नैसर्गिक फुलं आहेत. आता हे फूल जे आहे हे नैसर्गिक आहे, हे पानं सुद्धा ही सगळी नैसर्गिक आहेत आणि या नैसर्गिक वस्तूंपासून आपल्याला इथे ही राखी इथे बनवलेली आहे.
आता तुम्ही जरा इकडे पाठीमागे या ना, ह्यांना असं मागे फोटो असं मस्त आहे ना इकडे. ह्या बाजूला
राखी बनवणारा
हा बनवणारा मेन रोल आहे.
आपण नंतर एक फोटो काढूया, थांबा जरा. हे बांधून राहून दे, एक फोटो काढूया, ते बरं पडेल.
झाडे लावा, पर्यावरणाचे पर्यावरणाचे जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
हे नाही आलं
सर्पमित्र.
बरं ना?
आतापर्यंत किती घेतलं पकडला साप तुम्ही स्वतः वैयक्तिक?
आतापर्यंत 4,500-5 हजाराच्या वरती झाले.
झाले ना?
होय.
आणि काय काय साप आणि
पर्यावरण, हा सगळे प्रकारचे
सगळे प्रकार
सगळे म्हणजे साप, खवले मांजर, अजगर आणि
प्राणी, अजगर,
सापाचे सगळे प्रकार. आणि यांनी जवळजवळ 43 जणांना ह्या साप कसा पकडायचा याचं शिक्षण दिलंय.
मोरलांडर.
म्हणजे 43 तयार केलात ना?
हा,
होय होय
चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि त्यातला 43 पैकी मला वाटतं मी पण 44 असेन, बरोबर ना?
44 आहे, बरोबर.
होय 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 होय.
कदाचित असेल तर.
तर आपल्याला राजेश बोगले पण आहेत आणि वायंगणकर सर पण आहेत. तुम्ही किती पकडला आतापर्यंत साप?
नमस्कार. माझे तरी अजूनपर्यंत 450-500च्या घरात दिलेत.
450-500 ना?
होय.
आणि हे पण काय काय साप बीप सगळं, साप, विंचू, चिमणी.
सगळं सगळं सगळं.
हा, चला, तर आज यांना स्पेशल आमंत्रण होतं शाळेमध्ये. धन्यवाद.
चला जेवा.